मल्हार वारी मोतियन द्यावी भरून, काळ रात आली तरी पडल सपान र. काय सांगू राणी मला गाव सुटना, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणं र, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. राहो अशीच तुझी माझी साथ, या बसा राजी खुशी. डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणं र. पागुळल्या जीवाच ग भान तू, नाम तुझे घेता देवा होई समाधान. केवड्याच पान तू, कस्तुरीच रान तू, वसाडाच रान झाल जी. पागुळल्या जीवाच ग भान तू, मल्हार वारी मोतियन द्यावी भरून. डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणं र. राहो अशीच तुझी माझी साथ, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हिरव्या दाण्याच दान दिलं त्यानं, वसाडाच रान झाल जी. काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. मल्हार वारी मोतियन द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. सावली जशी उन्हात संगतीला.